दादाने मला बर्थडे गिफ्ट दिलाय. हे चांदीचं ब्रेसलेट आणले हे आणि
बॉक्स पॅकिंग तर लईच कडक आहे.
हा नेकलेस आणलाय. सुपर दादू.
आवडलं मॅडम तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर. हे अगोदर दिला असं मी वेअर केला असता रे हा.
आज ना जाताना जाताना.
असा रिच फील होतोय मला, असं दिले पहिल्यांदाच तुम्ही. Thank you दादू.
चला.
आभारी आहे, असाच साथ दे.
आभारी आहे.
असाच साथ दे. दिसतो दिसतो का चांगला? बघू, लाईट बीट चालत कसं.
चांगला दिसतोय. मॅडम, आज कुठं शो आहे?
लंडन.
हा, आता कुठं तुम्ही?
लंडनला आले.
अहो खरं सांगा हो.
अहो खरंच.
अहो खरं हो.
सिली फेलो, खरंच लंडनला येतात.
आता आम्ही आहे कुठं ते नावच नाही आठवत रे गावाचं, माझा लय प्रॉब्लेम आहे.
लंडन. नांदेड.
नांदेड, नांदेड सिटीमध्ये, नांदेड सिटी थोडं, सॉरी सॉरी, नांदेड या शहरामध्ये, जो की पुण्यापासून 500 ते 550 किलोमीटर आहे.
हा, केवढं लांब आहे.
मॅडम, साडी नवीन आहे आज.
तू रोज का जुन्या घालतो का?
हा, आज जरा फ्रेश आणि जरा नवीन युनिक दिसायला लागलो.
तू आज शोला आला, रोज शोला येत जा माझ्या, म्हणजे तुला कळेल की मी रोज नवीन घालते साड्या.
होय. नथ बी छान आहे. कस्टमाइज करून घेतली का?
या फिर. नात करते काय?
आज पूर्ण शो आहे का तुम्ही एकटेच आहेत आज?
एकटा आहे मी आज फक्त.
एकटाच आहे? कुठं थांबा?
लोकांचा गैरसमज आहे, सायली अशी का बोलती पुरुषांसारखी? तर माझे मित्र होते कोल्हापूरचे, तर त्यांच्यासारखा मी शिकलो बोलले, तर ते असे बोलतात.
हा ना. तर चला, आजचा आपला ब्लॉग सुरू करूयात. काय म्हणतात मॅडम, काल बड्डे झाला तुमचा.
काय नाही, मला लोकांनी मला विश नाही केले, माझ्या लोकांनी मला गिफ्ट नाही पाठवले.
हा ना, मग कमेंटमध्ये विश करायला लावू काय?
हा, कमेंटमध्ये.
विश करा. रिप्लाय देणार ना त्यांना?
व्हिडिओ अपलोड केला?
रिप्लाय देणार ना त्यांना?
व्हिडिओ अपलोड केला माझा?
हो. का मॅडम, काय करताय?
माय फेवरेट.
फुलं लावताय?
या.
छान दिसतंय आज.
तू रोजच चांगला दिसतो, सॉरी टू से, बट तू का दाखवतो स्वतःला?
हो.
ब्लॉग माझा चालू आहे ना.
म्हणजे मी नाही दाखवायचा.
कॅमेरामॅन आहे भाऊ तू, कॅमेराच पकड.
मेहनत केला आमची मेहनत आम्हाला नकोय थोडंसं.
कशाला?
म्हणजे आम्हाला दाखवायचंच नाही.
आई एवढंच चालली.
मग आम्ही फुकट मेहनत करायची.
आ मग.
पाडा फुला. चला निघायचं. भैयाने गिफ्ट आणले काहीतरी तुम्हाला बाहेर.
माझ्या दादाने गिफ्ट आणलाय, बर्थडे गिफ्ट.
चला बघूयात. आमच्या भैयानी काहीतरी मॅडमला गिफ्ट आणलेलं आहे. मॅडम.
कसं लागत दादू? अरे, दोन दोन दिसते दादू बॉक्स.
बघा बघा काय मॅडम गिफ्ट मध्ये.
रत्नत्रय.
काय मॅडम गिफ्ट मध्ये?
ई शपथ, नाद करते काय?
नेकलेस चांदीचा, कानातले भेट.
दादू
मॅडम खुश का? दुसरं काय बघू द्या आम्हाला लवकर.
कसलं भारी आणलं रे दादू.
दुसरं दाखवा मॅडम, दुसरं.
हा, चमकीवर आले बरोबर.
बॉक्स तर चांगला दिसतोय बाबा, टाकाटक. आमच्या मॅडम तर बॉक्सवर लय लक्ष.
ए दादू, हे काय आहे गळ्यात?
ब्रेसलेट आहे.
हातातले हातातले.
तू मला जे शोभल असं बरं आणलं रे. हे असं हातात घालते साईड आपण. कोणी दिले रे दादू? दे मला घाला घाला.
हॅलो
खरंच रे, एकदम मस्त रे.
मॅडम, छान आहे. चला जायचं, आपली गाडी आली आहे खाली. छान आहे भैया गिफ्ट. गाड्या भर लगेच, चलो तुरंत.
दादाला राखी मी काय बांधली नाही कारण, एक मिनिट हा, मी राखी दादाला बांधली नाही कारण रिहर्सल चालू होतं माझ्या मागं रिहर्सल, पण दादानं राखी बांधली.
हा. बघू
नाच करते काय?
बघू ती गझल.
थोडं थोडं ढिल्लं करावं.
हा, छान आहे, छान आहे.
एक कडक आहे, कडक कडक.
जरा वेगळं वाटतंय ते.
थोडा उलट करा हात.
थोडं खाली घ्या.
बस.
का
नाही, हे पण चांगलं वाटतं.
सोडा.
ढिल्ला आला रे.
ढिल्लाच हवा आहे तो. छान आहे.
एक नंबर
कसं वाटलं मॅडम? कडक.
दादा, thank you. हा
तुझ्याकडनं काय गिफ्ट आहे?
गाडी गाडी इनोवा क्रिस्टा.
गाडी डायरेक्ट. मी त्यांना डेअरी मिल्क दिलेली आहे पाचवाली.
नाच करते काय?
चला पॅकअप करूयात, निघूयात आपण.
मोठा व्हिडिओ काढ रे.
पण हे गिफ्ट कुठं दिले भैयानी? नांदेड, नांदेडमध्ये.
नांदेड. ए मोठा काढ रे माझा, उभा काढ उभा.
चला.
दादाने मला बर्थडे गिफ्ट दिलाय. हे चांदीचं ब्रेसलेट आणले हे आणि
बॉक्स पॅकिंग तर लईच कडक आहे.
हा नेकलेस आणलाय. सुपर दादू,
आवडलं मॅडम तुम्हाला?
एक नंबर एक नंबर. हे अगोदर दिला असं मी वेअर केला असता रे हा.
आज ना जाताना जाताना.
असा रिच फील होते मला, असं दिले पहिल्यांदाच तुम्ही. Thank you दादू, आभारी आहे.
चला, आभारी आहे मंडळ, आभारी आहे.
असाच साथ दे, असाच साथ दे.
पार्टी हाय जाताना.
पार्टी आता आहे. कुठे Party madam?
दादाला किती माझ्या असं साईडला हातात असलं बांधाय फार आवडतं, म्हणून त्याने कसलं भारी घेऊन आलंय. हे नजर लागून म्हणून बरोबर घेऊन आलंय.
बरोबर.
सारखी छान दादान मला वहिनी बघितली नांदेडची छान.
चला चला, घ्या बॅग.
आता पुणे, आम्ही नांदेडची सोन घेऊन चाललोय पुण्याला.
हो,
आता संध्याकाळी मागणे टाकू आपण. हा दादा.
राहू दे.
वाव, किती भारी कडक होतं.
हॉटेल पद्मावती.
ते आता आम्ही ना नांदेडची सून करणार आहे पुणे.
चल.
दादाला.
दमाने, खाली पाणी आहे मॅडम.
व्हिडिओ काढा ना साहेब आमचा जरा.
हो हो.
साहेब, तुम्ही ना आपला भाऊ दिसतो.
कसा काढायचं उभा ना?
साहेब, या ना साहेब.
काढ मॅडम.
दादा, हे मी लपवलं होतं का नव्हतं? तू का काढलं? तुला माहित आहे आपल्या साईला असलं जमत नाही ताईले, कशाला लावायचं?
घेऊन जा जातानी.
लपवत होते त्या दिवशीच काढून लपवलं होता.
कुठं?
पण बाहून कुठं मी ह्याच्यातच टाकलं होतं ना, ह्याच्यात त्या बॅगेलाच. जोपर्यंत माझं काम होत नाही तोपर्यंत तुला घरी जाऊस तरी काही देत नाही मी.
काय आहे ते?
बघ ना, भंगार एकदम डेंजर वास मारते, मळमळतच माझं. कसं रे दादा हे?
चला. ये.
थांब रे, मी काढलं होतं, हसू नकोस.
हो पाटील, किती जण आले? CCTV दिसते नाही.
कवर करायला.
किती?
5 बाउन्सर आले मॅडमला कवर करायला.
होय.
आमचा एकटा शेर भारी सगळ्यांना.
आमचा शेर ते सगळ्यांना बाजूला हाकलतो.
हॅलो, बसा थोडं, मी काढतो तुला, तुमच्या मागं. काल रात्रीच निघाले वाटतं त्यांना.
नको, मी ओव्हरच केली त्यांनी.
अरे बाई आली कुठून, बाई आली पुण्यावरून. हातवर करून दाखवायचं सायली पाटलाला, हातवर करून दाखवायचं. शिस्त सायलीताईंना दिसली पाहिजे, सर्वांना विनंती आहे. अरे पोरगी आली कुठून, पोरगी आली पुण्यावरून. चला तर सायली पाटलासाठी एकदा हातवर करून दाखवायचं. नांदेडकर हातवर, सर्वांनी एकदा हातवर करायचं. हे सबसे कातील बोलत सायली पाटील. चला, कोण कोण आले सायली पाटलाला बघायला? कोण कोण आले? एकदा हातवर, हातवर. चला मॅडम. कॅमेरावाले खाली बसा, कॅमेरावाले खाली. अरे या पोरीसाठी एकदा हातवर करायचं नांदेडकर. चला तो पवन वेगळा हात फार. खाली उतरा.
हॅलो. आज हनुमानगड रामनगर येथे आमदार चषक.
यानंतर सन्माननीय आमदार साहेबांचा सत्कार सन्मान आयोजक पवन.
नमस्कार नांदेडकर. पहिल्यांदाच या भागात आले, पण तुमचं प्रेम बघून एवढं भारी वाटतंय ना. अरे नाच करते काय? हा, नाच करते काय? यायलाच लागतंय. कुठं कुठे यायला लागतंय? अहो कुठून? अहो कुठून? कुठून? खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. चालू करू का? करू ना डान्स? खरंच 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 मला खूप भारी वाटलं तुमचं एवढं प्रेम बघून. तुमच्यासाठी एक performance. Thank you so much.
नटली थटली जशी उमटली चांदणी रंग मोहानी, मी यवन भिजली पाऊल थिजली इंद्र सभा भवताली.
चला नांदेडकर, हातवर नांदेडकर.
आम्ही नाही जा, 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 आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही जा, बघायला कोणीतरी आम्ही नाही जा.
हातवर.
दही दुध ताक आणि लोणी, बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधा.
देख राजा, ये मटकी.
हे हाताला धरायचं, हातवर करायचं.
Remix.